वरती
मुडदा गाडला या गावच्या पोरांचा. समदा गाव सोडून रोज माझ्याच घराच्या भीतीवर येऊन मुतत्यात. आज पेकाटच मोडती एकेकाच.
सावळ्या तू येडा कुंभार.
अगो बाबो धनी काय करताय?
अरे बा मी बोंबला.
<laughs> पाणी वाटत होत होय.
मग तुला काय वाटलं, काय करीत होतो मी?
<laughs> मला वाटलं गावची पोर येऊन आपल्या भीतीवर मुतत्यात का काय.
मग ते भिताडवाला करूस्तवर तू काय करीत असती?
<laughs> मी बघत असते ते कवा माझ्या कचाट्यात घावतील ते बघत असते.
काय
समजलं का?
समजलं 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 ना.
समजलं? नक्की समजलं? मग चला घरात.
अरे ते चला घरात चला घरात चला घरात करू करू तू मला एकदम लूज करून टाकलंस पार.
खरं का काय?
नाही तर काय, ए
अहो काय धनी, तुमच्या तर काही बी अवसान नाही उरलं. वारं येत आणि भटकन पडतंय.
तुझ्यामुळं झालंय सगळं.
हम्म?
अगं एका काळी कसली तब्येत होती माझी, दहा दहा माठ उचलायचो मी अशी, आता दोन उचलनात मला.
हम्म. ई.
तुझ्यामुळं झालंय सगळं.
अगो बाया. हम्म.
गुरा सारखं राबतो मी, तुझी काडीची मदत होत नाही मला.
हम्म? काय मदत करीत नाही मी?
काय मदत करते मला?
काय मदत करीत नाही?
काय मदत करीत असते तू मला?
काय करायचंय ते सांगा.
चल माती तुडावी.
हे म्हणजे कसं झालं? माझं मलाच झालंय जड आणि शेजारी म्हणती माझं बाळणपण कर. अव ही बापेची काम.
ही बापेची काम झालं ना, घेतलं ना अंग काढून. अगं मला दररोज तुडवती तशी ही माती तुडवायची, आणखीन काय?
असं मग बघाच.
हा.
I, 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 I.